पंतप्रधान दोन दिवसाच्या दौऱ्यावरती होते ग्रेट ब्रिटन म्हणजे इंग्लंडच्या आणि त्यानंतर मालदीवमध्ये. तर त्याच्यातला ग्रेट ब्रिटनचा जो दौरा आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दौऱ्यामध्ये त्यांनी मुक्त करारावरती त्यांच्यासमोर सही झाली. भारताचे जे कॉमर्स मिनिस्टर आहेत पियुष गोयल ते आणि इंग्लंडचे मंत्री आणि स्टारमार स्टारमार जे पंतप्रधान आहेत ग्रेट ब्रिटनचे ते पण तिथे उपस्थित होते. तर ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण यामुळे भारत आणि ब्रिटनमध्ये जो व्यापार आहे हा एकशे वीस बिलियन डॉलर्स एवढा वाढू शकतो. लक्षात असावं, भारतात जर नंबर चारची जर अर्थव्यवस्था मोठी असेल तर ब्रिटन ही नंबर पाच किंवा सहाची मोठी अर्थव्यवस्था आहे आणि ते युरोपियन युनियनमधून बाहेर गेल्यापासून ते भारताशी मुक्त करार करण्याकरता अतिशय उत्सुक होते आणि तीन वर्षाच्या एफर्टनंतर हा करार करण्यात आला. तर यामुळे भारताला पुष्कळच फायदा होणार आहे, कारण आपला व्यापार वाढेल, ज्याच्यामुळे आपला एक्स व्यापार वाढल्यामुळे आपल्याकडे रोजगार निर्मिती खूप जास्त होईल. आपले जे फार्म प्रोड्यूस आहेत म्हणजे शेतीत उत्पन्न होणारा माल त्याला जास्त तिथे त्याचा जास्त तिथे खप होईल. याच्याशिवाय जे फिशिंग म्हणजे आपण मच्छीमार जे आपले मासे पकडतात त्यांचा एक्सपोर्ट वाढेल आणि याच्याशिवाय अनेक फिनिश प्रॉडक्ट ज्यांचासुद्धा एक्सपोर्ट वाढण्याची शक्यता आहे, कारण वेगवेगळ्या कारणामुळे हा व्यापार जेवढा वाढायला पाहिजे तेवढा वाढत नव्हता. तर म्हणजे याचा आपल्याला पुष्कळच फायदा होणार आहे, ज्याच्यामुळे आपला जो अर्थव्यवस्थेचा जो वाढण्याचा वेग आहे तो अजून पुढे जाईल. रोजगार निर्मिती आपल्या देशामध्ये याच्यामुळे होईल आणि याच्याशिवाय आपल्याला काही पॉलिटिकलसुद्धा काही फायदे होणार आहेत. एक म्हणजे आपल्या लोकांना ब्रिटनमध्ये जाण्याकरता नोकऱ्या किंवा तिथे सर्व्हिसेस सेक्टरमध्ये त्यांचा सहभाग, याच्याशिवाय काही खालिस्तानी जे ॲक्टिव्ह आहेत ग्रेट ब्रिटनमध्ये आणि भारताकरता प्रॉब्लेम क्रिएट करतात त्यांच्यावरती अंकुश लागणं वगैरे. तर थोडक्यात ही जी ट्रिप होती पंतप्रधानांची ही एक अत्यंत महत्त्वाची ट्रिप होती ब्रिटनला.